हॅलो, मी रंगकर्मी Sayali Pawaskar. प्रबुद्ध भारत या वृत्तपत्राचं वर्धापन आहे. मला आठवतंय, माझ्या वाचनात आलं होतं की या वृत्तपत्राची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली होती आणि त्यानंतर काही वर्षानंतर ते वृत्तपत्र बंद पडलं, पण पुन्हा काही थोर माणसांनी, पुरोगामी व्यक्तींनी त्याची सुरुवात केली आणि महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्ताने मग डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांनी त्याची पुन्हा सुरुवात केली आणि मागच्या आठ वर्षापासून प्रबुद्ध भारत हा प्रचलित वृत्तपत्र आहे आणि त्याचं काम खूप धाडसीपणाने सुरू आहे. लोकांचा आवाज म्हणून ते काम करत आहे. तर आम्ही सारे रंगकर्मी प्रबुद्ध भारताच्या या वर्धापनानिमित्ताने आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आणि आपलं कार्य असंच सुरू राहो या सदिच्छा देतो. हम हैं.